नमस्कार, Cooking Special 112मध्ये तुमचे अतिशय मनापासून स्वागत आहे गाईस. तर आज आपण एकदम खमंग खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी बनवणार आहोत. बनवायला अतिशय साधी सोपी आहे. खूप सारे टिप्स आणि ट्रिक्स व्हिडिओमध्ये सांगितले आहेत. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सो गाईस, सगळ्यात आधी आपल्याला इथे एक मसाला बनवायचा आहे. त्यासाठी इथे 2 चमचे जिरे, 2 चमचे धने आणि 2 चमचे बडीशेप घ्यायची. फक्त एखाद मिनिटभर आपल्याला भाजून घ्यायचं आहे स्लो फ्लेमवरती आणि लगेचच काढून घ्यायचे. आता यामध्ये आपण काही लसणाच्या पाकळ्या आणि सुकलेली लाल मिरची घेऊन पावडर करून घ्यायची. कोथिंबीर घेतली इथे साधारण एक मोठी जोडी कोथिंबीरीची आहे, त्याला निवडून कट करून घेतले आणि धुवून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक वाटी ही कोथिंबीर झाली समजा धुतल्यानंतर, तर त्यासाठी इथे दीड वाटी बेसनाचं प्रमाण असं घेतले मी. बेसनाचं प्रमाण तुम्हाला हवं असेल तर थोडंफार तुम्ही कमी जास्त इथे करू शकता. काही पुदिन्याची पानं मी इथे टाकलेली आहे, जवळपास 5 ते 6 पानं मी यामध्ये यूज केलेली आहे. हे ऑप्शनल आहे, स्किप देखील करू शकता. चवीनुसार लाल मिरची पावडर टाकून घेऊयात, थोडीशी हळद टाकून घेऊयात आणि मोठा चमचा तीळ मी वापरलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, वाटलेला मसाला टाकून घ्यायचा आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी गाईस, जवळपास 2 ते 3 चमचेच पाणी मी इथे यूज केलं आणि त्यातच हे पीठ असं व्यवस्थित मळलं गेलेलं आहे. आता ज्या प्लेटमध्ये वाफवून घेणार आहोत त्याला तेल लावून घ्यायचे आणि हे पीठ थापून घ्यायचे. पीठ हाताला चिटकत असेल तर अगदी थोडासा प्रमाणात तुम्ही पाण्याचा वापर इथे करू शकता, अगदी थोडासा. परत यावरती तीळ लावून घेऊयात. मस्त एक मोठा चमचा तीळ मी घेतलेले आहेत, व्यवस्थित याला थापून घ्यायचं आहे. कढईमध्ये पाणी उकळलं की यावरती झाकण ठेवायचं, स्टँड ठेवायचं, प्लेट ठेवायची आणि झाकण ठेवून 15 मिनटं वाफवून घ्यायचं. 15 मिनिटांनंतर बघू शकता गाईज, आपलं हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं वाफवून झालेलं आहे आणि फक्त 5 मिनिटासाठी तुम्हाला याला हलकंसं थंड करून घ्यायचे, 5 ते 10 मिनटं. थोडंसं थंड झालं आहे, कोमट असतानाच आपल्याला याच्या वड्या ज्या आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत. बघू शकता गाईज तुम्ही, अलगद या वड्या निघतात, अजिबात हे जे बॅटर आहे ते प्लेटला देखील चिटकत नाही. एकदम परफेक्ट अशी वडी आपली इथे कट करून झालेली आहे, अगदी अलगद निघतात. आता याला तळायचं कसं ते बघून घेऊयात. तेल जे आहे ते मी आधीच गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल आपल्याला व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे आणि गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. पूर्णपणे स्लो फ्लेमवरती नाही करायचे, स्लो फ्लेमवरती केलं तर या कडक होऊन जातात. खुसखुशीत होण्यासाठी मीडियम फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचं आहे. आणि सगळ्या kothimbir vadi गाईज मी इथे तळून तयार करून घेतल्यात. बघू शकता दिसायलाच इतकी अप्रतिम दिसतात आणि तुम्हाला मी मोडून दाखवते, त्यावरूनच तुम्हाला जाणवत असेल की वडी जी आहे ती आपली किती खुसखुशीत झालेली आहे. खूप साधी सोपी पद्धत आहे गाईज, फक्त 15 ते 20 मिनिटातच तुमच्या या वड्या अगदी बनवून तयार होऊन जातात. अजिबात फक्त याला वाफवण्यासाठी थोडासा वेळ लागतो, बाकी बनवायची जी प्रोसेस आहे ती खूप इझी आहे. सो गाईज, या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर भेटूयात अशाच नवीन नवीन हटके रेसिपीसोबत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.